मायक री श कॅ स थेट सत्ता शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो लाईव्हवरती पटापट
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा पटापट.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ते मोबाईलचं आहे, युट्यूबचं आहे आप्पा ते.
युट्यूबचं आहे का?
हम्म
बरं बरं. फोटो पण दिसतो तिच्यात. तो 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 तुला पण समजतो का?
हो. हम्म. मला दिसत नाही.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
हो ना, हो ना. नाही, फोटो बी तो ते.
हो ना आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
ला श चॅट पट शे कॅ मा श कॅ स थेट एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट कमेंट करा मित्रांनो या लाईव्हला सर्वांनी. आठ वाजत आलेले आहे आज तीन.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
आज लाईव्ह लवकर घेत आहे मी, कारण की दुप दुपारून आमच्या घरी लग्न पण आहे, लग्नाचा कार्यक्रम, त्यामुळं तीन वाजता लाईव्ह होणार नाही आपली.
दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर उद्या आपली लाईव्ह राहणार. आजच शक्यतो आजच मी लाईव्ह घेऊन आलो सकाळी आज. तर सर्वांनी या पटापट लाईव्हवरती कमेंट करा. आणि कोणीतरी मित्रमंडळी आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत.
लाईव्ह श विशाल मुकाने ही मी विशाल बटन.
हॅलो विशाल भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. झाला का भाऊ चहा पाणी? तर आपण विशाल भाऊचं स्वागत करूया या आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. आणि आपले ते यूट्यूब फॅमिलीचे नवीन मित्र आलेले आहे विशाल मुकाने भाऊ, आपण कुठून आहात?
चॅट पर्याय निर् शेअर कॅमेरा सुरू माय री शॉ कॅ सम थेट तीन मिनिटे पाच सेकंद. रात्रीचे दोन आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन मि आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बॉस या गाड्या एम ए टीच्या.
आठ आता पाहत आहेत एक लाईक.
आठ लोक I C C वरती, लाईक करा भावांनो.
सहा आता पाहत आहेत एक लाईक. थेट समाप्त बटन. ग्री कॅम श रि माय कॅ शे न चॅट विशाल मुकाने ही मी विशाल बटन सूचीमध्ये आहे दोन. चॅट निर शे कॅम माय रीट शॉ कॅमे ग्री सम थेट चार पाच आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
च थेट सम ग्री कॅ श री म कॅम शेअर निर चॅट विशाल मुकाने जीवन जाल का बाबू बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
जीवन एवढे लक सकाळी सकाळी नाही बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो पटापट, लाईव्हला लाईक करा. जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी घर मेरा साथ हो.
पाटलांचा सचिन राम राम भाऊ बटन.
राम राम सचिन भाऊ, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा आणि लाईक करा लाईव्हला.
चॅट निर श कॅ म र श कॅ ग स थेट पाच पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी, पाच लोक I C C वरती, आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो आणि लाईव्हला शेअर करा. भायो रब्बा दिल जलता है.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
भायो.
पाच थे सम ग कॅम श री म कॅ श न चॅट मेसेज पहा. मेसेज पुनरा मेसेज पहा. मेसेज पुनरा पाटलांचा सचिन मेसेज पुनरावलोक मेसेज विश मेसेज विशाल मुकाने तुम्ही कुठ बाहू.
मी जालन्यावरून.
दाखवा लपवा मेसेज पुनरा मेसेज पहा. समाप्त ग्री कॅ श रि म कॅ श नि च प्रशांत लपवा प्रशांत पाटील केले दादा बटन.
धन्यवाद प्रशांत दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठून आहात प्रशांत दादा तुम्ही आणि तुमचं चॅनल आहे का?
ना.
चॅट प निर शेअर कॅम मा री श कॅ ग्री सम थेट सहा आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला. आठ लोक आहे वरती. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
थेट सम कॅप श मा कॅ शेअर ने चॅट मुसाफिर आपण गायक आहात का बटन सूचीमध्ये आहे.
धरती. हो दादा, गायक आहे ना.
प्रशांत पाटील नाही दादा माझंही चॅनल नाही बटन.
धन्यवाद भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुसाफिर भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. ई धरती हवे जवान के, ई धरती हवे किसान.
मुसा प्रशांत पाटील मी पुण्याहून आहे बटन.
ओके ओके दादा. सो सो
सक्रिय करण्यास मुसाफिर एखादे छान भक्तिगीत ऐकवा सकाळी सकाळी बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे देवा तुझी मुले अशी का रे भांडतात, कोणी एकत्र नांदती कुणी दूर दात. अरे देवा तुझी मुले अशी का रे भांडतात.
पाटलांचा सचिन झाला का चाय बटन.
हो भाऊ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मुसाफिर दादा, आपण कुठून आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाता घरचे भजन साऱ्या गाव पंगतीला, दूध भात सर्वमुखी आग्रहाने भरविला. थोर संतांच्या या कथा आम्हा साऱ्यांच्या मुखात. अरे देवा तुझी मुले अशी का रे भांडतात.
निर् चॅट मुसाफिर आपले शुभनाव काय आहे दादा बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
माझं नाव दिलीप आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक वार पंखावरून फिरू तुझा.
पाटलांचा सचिन पाऊस आहे का दादा तिकडे बटन.
ओ बाबा, पाऊस होता सकाळी सकाळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता तिथं मान मांडू टाकायला गेलतो ना शेजारी, तर पाऊस सकाळ सकाळी सुरू झाला. एक वार पंखावरुनी फिरू तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात.
चॅट प निर् शेअर करा बटन.
फुलारून पंखे कोणी तुझ्या पुढे नाचे राणी, नाचे राणी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुझ्या मनगटी बसले तुझ्या अंगणात, तुझ्या अंगणात. एक वार पंखावरुनी फिरू तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात.
कॅम माय श कॅप घ सम थेट न पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला. पाच लोक आहे वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. ला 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 ला.
शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. एक आता पाहत आहेत तीन लाईक. तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईक करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत तीन लाईक. मुसा प्रशांत पाटील मी मुसाफ पाटला मुसाफिर आपले शुभ पाटलांचा सचिन पाऊस चॅट पर्याय निर्म चॅट पर यूट्यूब समू चॅट यूट्यूब निवडले आहे टॉप निवड यूट्यूब चॅट पर श लाईक पाटलांचा सचिन पाऊस आहे का लाईक श चॅट ने श कॅ म रि श कॅम ग्री सम थेट अकरा मी एक आता पाहत आहेत तीन लाईक.
मग दिलीप काय चालू भाऊ?
काय नाही.
आजीचं काय चालू आहे भानू? आजीचं काय चालू आहे?
भग भगवान बाबा आहे ते.
ओळखू येते आता? अरे बापरे,
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
मी भगवान.
लाईक करा, कमेंट करा.
हा लपुरा तू बरं येत होतं ना, आपलं म्हणलं पण अरे पोर राहते इथं. काय म्हणलं म्हातारी म्हणलं इथं भेटून म्हातारी मला. मग तेव्हा आता कुठे येणं होतं बाबा, म्हणलं आता पुन्हा. हा, आता मुद्दा बरं तुम्हाला भेटायला आलो म्हणलं आता. हा,
अ थेट सम घ कॅ श रि म कॅप शे ने
तुमच्या हाती
हम्म.
चॅट हैदराव पंजाबराव मानकापे चार बटन
तुमच्या हाती झालं बाबा खालून
धन्यवाद दादा, खूप खूप
सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
ध्यान येत होतं माझी.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा.
ध्यान देत काय रे बाबा. हा, नाही करते ते ध्यान कधी कधी करते. हा, दुकानदारात ना. हा, नाही करते ते ध्यान कधी. हा हा, हो ना हो ना हो ना. लय बाबा लाड करीत बाबा आमचं बाबा.
हैदराव पंजाबराव मानकापे राम राम भावकी बटन.
ते ध्यान येतं मग.
राम राम दादा. अरे बापरे, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे कसं काढावं रेला त्यांना ब्लॉक मधून.
हा, नाही ना नाही, रेशमी झालं फक्त आत्ताशी जागेचं.
थांबा आम्ही ना. कसं आहे दादा तुम्ही?
हा, खालचं झालं फक्त.
चॅट पर्याय ने शेअर कॅ मा री श कॅम
हा, मी तरी लोकांना भेटू भाजी ते काय काय
आपले ते फेवरेट दादा आहे आमचे बाजीराव दादा, सिंघम दादा आमचे.
ते ते म्हणे मग तिच्याकडून झापत नव्हतं.
आम्ही आला आता माणूस.
समाप्त थेट बारा मी एक आता पाहत आहेत तीन लाईक.
हा हा नाही ते सांगितलं आता ते फक्त एक काम करणे ते आता हे काय तुमचं काय म्हणणार नाही बरं.
थेट सम कॅ श री म कॅ शे चॅट हैतराव पंजाबराव मानकापे मी मजेत आहे बटन
हा ते कापून घ्यायचे त्याला. हा चांगलं तेवढं चांगलं दोघांच्या आम्ही एक केलं
हो का?
सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
एक किलो
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खालीवर राहत खालीवर कर नाही तेव्हा समजा वर वरलाच माल आहे ना.
एखाद्या डोळस माणसाला दाखवून लागल ते.
हा मग ते कसे राहू खाली राहू का बरं आपल्याला काय करणं बस बर कसे राहू आपल्याला काय करणं पडतं. बस मग काय नाही. बर
चॅट प न शे कॅ माय री श कॅप घ सम थेट तेरा मी एक आता पाहत आहेत तीन लाईक.
हा आम्ही घरी ना तुमच्या घरी ना आम्ही पोरं शाळा ना ज्योतीच्या दोन, हा साहेबूचे दोन पोरी त्या साहेबून दोन, हा लहान एक पोरगी दोन
काय नव्हते तिकडे बी नाही.
ते थेट सम घ कॅ श म कॅ शे ने चॅट हैतराव पंजाबराव मानकापे अमूल्य विचार, भरवसा आणि आशीर्वाद कधी दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात.
पोरं. आता बोलते तीन महिने चौथा महिना गेला. हा दोन पोरं लहान. हा एक पोरगी हा
समोरचा समजून घेणारच नसेल तर आपलं सांगणं आणि त्याचं ऐकणं दोन्हीही व्यर्थ आहे.
एक पोरग. आता मोठ्याच्या दोन पोरी,
समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेव बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
निवृत्तीचे एक पोरग सहा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सात सहा सात पोर झाले. हा हा, बरोबर आहे याचं
चॅट प ने शे कॅ मा री शॉ
दोन एक आठ
हा.
कॅमेरा ग्री
अरे देवा, थांबा आता माहिती नाही तो कुठे आहे कोण भाऊ.
ती. हा
चाबी लागली, पोरगी चाबी घेऊन गेली.
नाही नाही चांगलं नाही आमची हा नाही नाही बाबा हो
मग इकडे काही आली ना ती चाबी घेऊन.
हा हो नाही नाही
समाप्त थेट चौदा तीन आता पाहत आहेत तीन लाईक. एक आता पाहत आहेत तीन लाईक.
अरे काय दादा,
दोन एकर.
च थेट समाप्त.
इथं आता होते ना ते.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब मायक्रो री कॅम कॅम.
तिकडं असेल.